निर्जला एकादशीच्या दिवशी बनत असलेल्या काही अद्भुत संयोगांमुळे या पाच राशींना मोठी खुशखबर मिळणार आहे. त्यांना होणार आहे जबरदस्त धनलाभ. या पाच राशी धनाने होणार आहेत मालामाल. आता या राशींना माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांच्या आशीर्वादाने होणार आहे यशप्राप्ती. ज्येष्ठ महिन्यातील एकादशी शुक्ल पक्ष तिथीला साजरी केली जाते. यावर्षी निर्जला एकादशीच्या दिवशी अनेक शुभ योग बनत आहेत, जे या राशींसाठी अतिशय शुभ राहणार आहेत. तर याच भाग्यशाली राशींबद्दल आज आपण माहिती बघणार आहोत. हिंदू धर्मामध्ये निर्जला एकादशीला खूप महत्त्व आहे. निर्जला एकादशीच्या दिवशी खास करून भगवान विष्णूंची पूजा केली जाते. अठरा जून या दिवशी एकादशी आहे. या एकादशीच्या दिवशी धनयोग बनत आहेत, जो या पाच राशींसाठी शुभ ठरणार आहे. माता लक्ष्मी आता या पाच राशींवर खूपच जास्त प्रसन्न आहेत, त्यामुळे यांचे सर्व दुःख मिटणार आहेत. पंचांगानुसार ज्येष्ठ महिन्यात शुक्ल पक्ष एकादशी तिथीला निर्जला एकादशी साजरी केली जाते, जी यावर्षी मंगळवारी अठरा जून रोजी आहे. या दिवशी अनेक शुभ योग बनत आहेत. या दिवशी शिवयोग आणि त्रिपुष्कर योग बनत आहे, जे या राशींसाठी शुभ राहणार आहेत. तसेच या दिवशी स्वाती नक्षत्राचा अद्भुत संयोग देखील बनत आहे. चला तर जाणून घेऊयात कोणत्या आहेत त्या भाग्यशाली राशी. सर्वात पहिली भाग्यवान रास आहे ती म्हणजे मेष रास. माता लक्ष्मींची कृपा मेष राशीवरती पडत आहे, ज्यामुळे मेष राशीवाल्यांना धनाने मालामाल होणार आहेत. निर्जला एकादशीच्या दिवशी बनत असलेल्या शिवयोगाने मेष राशीवाल्यांना आर्थिक लाभ होणार आहेत आणि करिअरमध्ये, व्यवसायामध्ये वृद्धी देखील होणार आहेत. सोबतच कौटुंबिक जीवन सुखी राहील. तुमच्या जीवनातील सर्व समस्या दूर होणार आहेत. तुमची आर्थिक स्थिती चांगली राहणार आहे. तुम्हाला चारही बाजूने धनलाभ होणार आहे. तर बिझनेस करणाऱ्यांना आपल्या बिझनेसमध्ये अपार धन प्राप्त होईल. तुम्ही नोकरी करताय तर नोकरीसंबंधी एखादी आनंदाची बातमी देखील तुम्हाला मिळू शकते. जसं की तुमचं प्रमोशन होऊ शकतं किंवा तुमची वेतनवृद्धी देखील होऊ शकते. सोबतच ज्या कामात तुम्ही हात लावाल ते काम तुमचं यशस्वीरित्या पूर्ण होईल. कौटुंबिक अडचणी निर्जला एकादशीच्या दिवशी संपतील. तुम्ही नवीन प्रॉपर्टी किंवा वाहन खरेदी करू शकता. तसेच अविवाहित लोकांचे लग्न देखील या काळात ठरू शकते. सोबतच तुमची सर्व अडकलेली कामे पूर्ण होतील. तुम्हाला एखादे सरकारी काम देखील मिळू शकते. माता लक्ष्मींच्या आशीर्वादाने निर्जला एकादशीच्या दिवशी तुमच्यासाठी अत्यंत शुभ राहणार आहे.
त्यानंतरची पुढची भाग्यवान रास आहे कर्क रास. निर्जला एकादशीच्या दिवशी बनत असलेल्या शुभ संयोगांमुळे कर्क राशीवाल्यांना चांगले परिणाम पाहायला मिळतील. जास्तीत जास्त कामात तुम्हाला यश प्राप्त होईल. माता लक्ष्मींच्या आशीर्वादाने या काळात तुमची आर्थिक स्थिती मजबूत होईल. तसेच तुम्हाला आर्थिक लाभ मिळण्याची खूप सारे अवसर देखील प्राप्त होणार आहेत. त्याचबरोबर नवीन वाहन खरेदीचे योग देखील बनत आहेत. तुमच्या जीवनातील धनाच्या सर्व समस्या दूर होणार आहेत आणि तुम्हाला अपार धनप्राप्ती देखील होणार आहे. फक्त धनलाभ तुम्हाला होणार नाही तर व्यापारात सुद्धा वाढ होईल. तुमच्या कामात सफलता मिळेल. निर्जला एकादशीचा दिवस कर्क राशीसाठी फलदायी ठरणार आहे. प्रत्येक कामात भाग्याची साथ तुम्हाला या काळात मिळणार आहे. नोकरीत प्रगती होईल. वेळेचा भरपूर फायदा होईल. वेळेला तुमच्या हातून जाऊ देऊ नका. त्यानंतरची पुढची भाग्यवान रास आहे तूळ रास. तूळ राशीसाठी निर्जला एकादशीचा दिवस वरदानच ठरणार आहे. अठरा जूनचा दिवस तुमच्या करिअरमध्ये शानदार परिणाम देणारा मानला जातोय. हा दिवस तुमच्यासाठी खूपच लाभदायक राहणार आहे. तुमचा येणारा काळ तुमच्यासाठी लाभदायकच असेल. तुमच्या भौतिक सुखात वाढ होईल. त्याचबरोबर तुमची सर्व अडकलेली कामे या काळात यशस्वीरित्या पूर्ण होऊ शकतात. या काळात तुम्हाला आकस्मिक धनाची प्राप्ती देखील होऊ शकते. सोबतच आरोग्याच्या समस्यांमधून मुक्ती मिळेल. येणाऱ्या काळात तूळ राशीवाल्यांना धनाचा वर्षाव होणार आहे असे म्हणायला हरकत नाही. तुमची झोळी आनंदाने भरणार आहे. माता लक्ष्मींच्या आशीर्वादाने तुम्हाला नोकरी प्राप्तीचे योग देखील बनत आहेत. येणाऱ्या काळात कुटुंबात आनंदाचे वातावरण राहील. व्यवसायात अचानक लाभ होईल. येणारा काळ तुमच्यासाठी चांगला राहील. तसेच नवीन कामाची सुरुवात तुमची होऊ शकते. जुन्या गुंतवणुकीतून लाभ देखील मिळण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर शिक्षणासाठी विदेशात जाण्याची संधी देखील विद्यार्थ्यांना मिळू शकते. अविवाहितांच्या लग्नाचे योग आहेत. तसेच कुटुंबासोबत तुम्ही आनंदाने तुमचा वेळ घालवाल. त्यानंतरची पुढची भाग्यवान रास आहे मीन रास. माता लक्ष्मींच्या आशीर्वादाने काळ तुमच्याबरोबर बेहतरीन राहणार आहे. या काळात मोठ्या यशाची प्राप्ती देखील तुम्हाला होऊ शकते. एकादशी बनत असलेले शिव व त्रिपुष्कर योगाने मीन राशीवाल्यांना धन व संपत्तीच्या लाभाचे योग देखील पडत आहेत.
सोबतच मान सन्मानात वाढ होईल. तुम्ही केलेल्या मेहनतीचे फळ आता तुम्हाला प्राप्त होईल. तुमची सर्व अडकलेली कामे आता वेळेत पूर्ण होतील. त्याचप्रकारे माता लक्ष्मींच्या आशीर्वादाने तुमच्या सर्व आर्थिक समस्या दूर होतील. तसेच तुम्हाला धनप्राप्तीचे अनेक अवसर प्राप्त होतील. एकादशीच्या दिवशी मीन राशीवाल्यांना खूपच सुखद परिणाम प्राप्त होतील. व्यवसायात अचानक लाभ मिळेल. त्याचबरोबर मनासारखा रोजगार प्राप्त होईल. विदेशात जाऊन तुम्ही अभ्यास करू शकतात. जर एखादी इच्छा असेल तर ती देखील या काळात तुमची पूर्ण होऊ शकते. तेच नोकरी प्राप्तीचे योग देखील या काळात बनत आहेत. तसेच जीवनसाथीची पूर्ण साथ तुम्हाला मिळू शकते. त्यानंतरची पुढची भाग्यवान रास आहे कुंभ रास. कुंभ राशीसाठी निर्जला एकादशीचा दिवस फायदेशीर राहणार आहे. कुंभ राशीवाल्यांना धनलाभ होईल, मात्र खर्च देखील तेवढेच वाढतील. त्याचबरोबर बनत असलेले शुभ संकेतांमुळे कुंभ राशीवाल्यांना धनप्राप्ती, संपत्तीचे लाभ होण्याचा योग देखील बनत आहे. तुम्ही केलेल्या मेहनतीचे फळ आता तुम्हाला प्राप्त होईल. त्याचप्रकारे व्यापार करणाऱ्या व्यापाऱ्यांना देखील त्यांच्या व्यापारामध्ये लाभ होईल. नोकरी शोधत असणाऱ्यांना मनासारखी नोकरी प्राप्त होऊ शकते.